दृश्य आपण आता पाहतोय. घटनास्थळावरूनची ही थेट दृश्य आहेत. मदतीचं बरंच काम हे आता झालेलं आहे. इमारतीचे अवशेष आपण आता त्या ठिकाणी पाहतो आहोत की कशा पद्धतीनं ही संपूर्ण इमारत देखील या दुर्घटनेमध्ये नुकसानग्रस्त झाली. या 7 सेकंदांमध्ये हे विमान कशा पद्धतीनं खाली आलं आणि ही दुर्घटना घडली आपण पाहतो आहोत. फक्त 7 सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं झालं अशा पद्धतीची ही घटना आहे. काळानं एवढा मोठा घाला केला की यामध्ये असंख्य प्रवाशांचा जीव गेला. हे थेट दृश्य आपण आता पाहतो आहोत. अतिशय धक्कादायक अशा पद्धतीचे दृश्य आता आपण स्क्रीनवरती पाहतो आहोत. टेक ऑफ नंतर 21व्या सेकंदाला हा अपघात झाला. आपण दृश्यांमध्ये पाहतो आहोत. अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची ही दृश्य आता समोर येत आहेत. हे विमान आपण पाहतो आहोत टेक ऑफ झाल्यानंतर फक्त 21 सेकंदांमध्ये पुढचा अपघात झाला. अतिशय दुर्दैवी घटना आपण पाहतो आहोत. हे काही एक्सक्लुझिव्ह दृश्य टीव्ही स्क्रीनवरती आहेत. कशा पद्धतीनं हा अपघात झाला हे आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतंय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आता माझ्यासोबत आहेत. अक्षय, अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची दृश्य आहेत. 21 सेकंदात होत्याचं नव्हतं झालंय, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच प्रशांत सर, आपण जर बघितलं तर सुमारे 2 वाजताच्या सुमारास एअर इंडियाचं जे विमान आहे त्यांनी अहमदाबादवरून लंडनसाठी टेक ऑफ केलं होतं आणि टेक ऑफ केल्यानंतर जवळपास 31 सेकंदाच्या आत हे विमान कोसळलं. आपण जर या संपूर्ण CCTV दृश्यांमध्ये बघितलं तर विमानाने या रनवेवरून टेक ऑफ केलं आणि 31 सेकंदाच्या नंतर या विमानामध्ये ब्लास्ट झाला आणि संपूर्ण विमान जे आहे ते जमिनीवर कोसळलं आणि यामध्ये जवळपास 243 जे प्रवासी होते यांचा मृत्यू देखील झालेला आहे. अनेक प्रवासी गंभीर जखमी देखील आहे आणि या संपूर्ण गंभीर जे प्रवासी आहे यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. मात्र या संपूर्ण अपघाताचा जो थरारक व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आता आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो. आणि या दृश्यांमध्ये ज्या प्रकारे विमानामध्ये ज्या प्रकारे आग लागली होती आणि संपूर्ण विमान कोसळलं, त्यामुळे या अपघाताची दाहकता जी आहे ती आता या CCTVच्या माध्यमातून समोर आलेली आहे.
निश्चितपणाने CCTV दृश्य आहेत आणि ही अपघातानंतर घेतलेली दृश्य आहेत. अपघाताच्या सुमाराला ही CCTVची दृश्य आहेत, त्याच्यामुळे नेमकं आपल्याला याचं जे गांभीर्य आहे किंवा या अपघाताची जी भीषणता आहे ती आपल्याला या दृश्यांमधून दिसून येते. अक्षय, अतिशय गंभीर अशा पद्धतीची ही घटना म्हणावी लागेल.
नक्कीच सर, आपण जर बघितलं तर हा जो CCTV आहे हा विमानतळाचा जो परिसर आहे त्या परिसरातलाच हा संपूर्ण CCTV आहे. आणि या CCTVमध्ये जर आपण बघितलं तर विमानाने ज्यावेळी टेकऑफ केलं, टेकऑफ केल्यानंतर आणि ज्यावेळी विमानाचा अपघात झाला या संपूर्ण घटनाक्रमाचा जो CCTV आहे तो पुढे आलेला आहे. कारण यात जर बघितलं तर कशा प्रकारे हे विमानाने टेकऑफ केलं आणि टेकऑफ केल्यानंतर 31 सेकंदाच्या आत या संपूर्ण विमानाचा जो आहे तो विमानाचा अपघात झालेला आहे. संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो या CCTVमध्ये कैद झालेला आहे आणि अपघाताचा जो दाहकता जी म्हणू शकतो आपण ती दाहकता आता या व्हिडिओमधून पुढे आलेली आहे.
जी
कारण ब्लास्ट झाल्यानंतर धुराचे लोट असेल किंवा आगीच्या ज्या ज्वाळा होत्या या मोठ्या प्रमाणात दिसून येत होत्या आणि यात 243 प्रवाशांनी जो आहे तो आपला प्राण गमावलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या या माहितीसाठी. एअर इंडियाच्या इतिहासामधली अतिशय भीषण घटना आज घडली, जी पुढेही प्रदीर्घ काळ सगळ्यांच्याच लक्षात राहील. अतिशय दुर्दैवी घटना ज्यामध्ये 241 प्रवाशांचा मृत्यू झाला. मात्र हा संपूर्ण अपघात कसा घडला, काय नेमकं झालं होतं असंही म्हटलं गेलं, अशीही चर्चा होती की 2 दिवसांपासून हे विमान अहमदाबादमधल्या विमानतळावरती थांबलेलं होतं. काही बिघाड, काही तांत्रिक बिघाड या विमानामध्ये होते, ते दुरुस्तीचं काम देखील त्या ठिकाणी झालं होतं, अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. मात्र नेमकं ह्या ज्या सगळ्या सूत्रांच्या माध्यमातून येणाऱ्या गोष्टी आहेत याच्यावरती शिक्कामोर्तब तेव्हाच होईल ज्या वेळेला अधिकृत माहिती ही समोर येईल. दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये 242 प्रवाशांचा समावेश होता, ज्यामध्ये 230 प्रवासी होते आणि 12 क्रू मेंबर्स होते. अतिशय दुर्दैवी घटना. आपण या घटनेचे हे CCTV footage पाहतो आहोत. 21 सेकंदामध्ये हा अपघात झालाय. टेक ऑफ नंतर अवघ्या 21 सेकंदामध्ये होत्याच नव्हतं झालं.
अहमदाबादवरून लंडन या ठिकाणी चाललेलं हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि ते मेघानी नगर परिसरामध्ये जाऊन आदळलं. या दुर्घटनेमध्ये जसा विमानातल्या प्रवाशांचा मृत्यू झाला, तसंच मेघानी नगर परिसरामध्ये असणाऱ्या रुग्णालय आणि रुग्णालया परिसरातील देखील लोक या संपूर्ण दुर्घटनेमध्ये दगावली आहेत. अतिशय भीतीदायक अशा पद्धतीची ही घटना. या संपूर्ण घटनेमुळे अख्खं गुजरात हादरलंय. इंग्लंडनं देखील या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आहे, कारण या विमानामधून प्रवास करणारे जवळजवळ 57 नागरिक हे ब्रिटिश नागरिक होते. त्यामध्ये 7 पोर्तुगीजहून भारतामध्ये कामानिमित्त, व्यवसायानिमित्त तसंच कुटुंबाकरता म्हणून आलेले नागरिक होते. एक कॅनेडियन नागरिकाचा देखील या विमानामध्ये समावेश होता. या संपूर्ण दुर्घटनेमध्ये एक आश्चर्यकारक घटना घडली आणि ती म्हणजे रमेश विश्वास कुमार नावाचा एक प्रवासी या संपूर्ण दुर्घटनेमध्ये आश्चर्यकारकरित्या वाचला आहे. रमेश विश्वास कुमार यांच्यावरती आता स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. देवतारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं, या उक्तीचा आता खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांनाच अनुभव आला असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. रमेश विश्वास कुमार असं त्यांचं नाव आहे, ज्यांच्यावरती आता उपचार सुरू आहे. CCTV footage आपण पाहतो आहोत या संपूर्ण घटनेचे. 1:38 या विमानाचं टेक ऑफ झालं आणि त्यानंतरच्या 21 सेकंदामध्ये हे विमान कोसळलं. रमेश विश्वास कुमार यांना आपण पाहतो आहोत एका दृश्यामध्ये, ते कशा पद्धतीनं लंगडत लंगडत रुग्णवाहिकेच्या दिशेनं चाललेले आहेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आश्चर्यकारकरित्या रमेश विश्वास कुमार हे या दुर्घटनेमधून वाचलेत. दोन महत्त्वाची दृश्य आता स्क्रीनवरती आपण पाहतो आहोत. एका दृश्यामध्ये विमान कशा पद्धतीनं खाली आलं, त्यानंतर त्या विमानाचा स्फोट झाला. मात्र स्फोट झाल्यानंतर हे विमान एका रुग्णालयावरती जाऊन आदळलं. रुग्णालय आणि या रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टरांचं शासकीय निवासस्थान हे बाजूचीच इमारत होती आणि या दोन इमारतींवरती हे विमान आदळलं आणि पुढची दुर्घटना झाली. आणि दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतो आहोत रमेश विश्वास कुमार यांना, जे या संपूर्ण दुर्घटनेमध्ये आश्चर्यकारकरित्या वाचले.
दोन महत्त्वाची दृश्य आता जय महाराष्ट्राच्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. कशा पद्धतीनं विमान कोसळलं आपण पाहू शकतोय. 21 सेकंदांमध्ये हे विमान कोसळलं आणि जी सगळी प्रवासी अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये लंडन या ठिकाणी जाण्यासाठी निघाले होते ते या अपघातातून वाचू शकले नाहीत. कोणावरही येऊ नये अशा पद्धतीची वाईट वेळ या सगळ्यांवरती आली आणि ही दुर्घटना घडली आहे. दोन दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहता आहात, CCTV footage आणि दुसरे रमेश विश्वास कुमार, ज्यांना या संपूर्ण विमान अपघातांमधून ते वाचले आहेत. जवळजवळ 625 फुटावरून हे विमान खाली जाऊन आदळलंय. ज्यावेळेला हे विमान खाली गेलं आपण दृश्यांमध्ये बघू शकतो कशा पद्धतीनं या विमानाचा स्फोट झाला. ज्या पद्धतीनं या विमानाचा जे अवशेष आहेत ते अवशेष मिळतायत, यावरूनच या संपूर्ण विमान दुर्घटनेची जे भीषण वास्तव आहे ते आपल्याला दिसून येईल. अतिशय दुर्दैवी घटना. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची ही घटना जी गुजरातेतल्या अहमदाबाद शहरामध्ये घडली. अहमदाबाद विमानतळावरून लंडनच्या दिशेनं हे विमान झेपावलं, मात्र पुढच्या 21 सेकंदामध्ये या विमानाचा भीषण अपघात झाला.